घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. शेतीसाठी ट्रॅक्टरच्या वाढत्या वापरामुळे बैल पोळ्यासाठी बैलांची कमतरता, सजावटीच्या साहित्याची विक्री न झाल्यानं व्यापारी चिंतेत. यवतमाळ जिल्ह्यात शहर काँग्रेसकडून नागरिकांच्या आरोग्य आणि सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याविषयी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. वाशीम जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रारूप प्रभाग रचना जाहीर, तीस ऑगस्टपर्यंत नोंदवता येणार हरकती. छत्रपती संभाजीनगर इथं कन्नड तालुक्यात दहिगावकरांनी मतदानातून सरपंचाला केलं पायउतार. अतिवृष्टीमुळे रायगड जिल्ह्यातल्या पनवेलमध्ये स्थलांतर केलेल्या नागरिकांच्या अन्नात आढळल्या अळ्या, नागरिक संतप्त. आणि एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव चळवळीतील स्वातंत्र्य सैनिक आप्पा बळवंत पाटील यांचं आज पहाटेच्या सुमारास निधन, वयाच्या एकशे तीन व्या वर्षी वृद्धत्वानं निधन. भारतीय अर्थव्यवस्था.